आरोग्य व्यवस्थेत मोठा गोंधळ निर्माण करणारी घटना महाराष्ट्रात घडली आहे. राज्यातील डॉक्टरांनी चोवीस तासांचा संप पुकारत सरकारच्या निर्णयाविरोधात तीव्र निषेध व्यक्त केला. या संपामुळे रुग्णसेवा मोठ्या प्रमाणात बाधित झाली. पाहूया आमचा खास रिपोर्ट.
अ, माझं नाव डॉक्टर जितेंद्र गव्हाणे आहे. आम्ही अ, भारतीय बाल आरोग्य संघटनेला बिलॉंग करतो, जी I am एची संघटना आहे. लहान मुलांच्या आरोग्यासंबंधित विचार कराल तर जसं सरांनी सांगितलं तसं या एक वर्षाच्या क्रॅश कोर्सनंतर B H M S doctor जेव्हा लहान मुलांना ट्रीटमेंट द्यायला जातील तेव्हा डोसेसचे ॲडजस्टमेंट आणि त्याचे साईड इफेक्ट याचा विचार त्यांना जास्त होणार नाही, कारण त्याला सखोल अ, अभ्यास केलेलाच व्यक्ती लागेल. तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की रुग्णाच्या जीवाशी खेळ होणार आहे असं जर परमिशन दिली तर. होमिओपॅथी डॉक्टर आहेत, होमिओपॅथी त्यांनी कोर्स केलेला आहे, त्यांचं वेगळं काउन्सिल आहे, तर त्यांनी होमिओपॅथी प्रॅक्टिस करावी. अ, आयुर्वेदिक डॉक्टरांनी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करावी आणि ॲलोपॅथी डॉक्टरांनी, किंवा कारण त्यां-, त्यामध्ये ते तज्ज्ञ आहेत. त्यामुळे नुसतं आपण अ, कमी आहे डॉक्टरची असं म्हणून जे चित्र क्रिएट करतो, उभं केलं जातं, हे अगदी चुकीचं आहे.
उभं केलं जातं.
अ, सेंट्रल गव्हर्नमेंटनी बऱ्याच स्टेप घेतलेल्या आहेत, जसं पी जी सीट वाढवलेल्या आहेत, यू जीचे मेडिकल कॉलेजेस प्रत्येक अ, जिल्ह्याला दोन दोन मेडिकल कॉलेजेस स्वतः ग्रँट झालेले आहेत आणि आता अ, संख्या अपुरी एम बी बी एस डॉक्टरची अजिबात राहिलेली नाही आहे. त्यामुळेच आम्ही पण सगळे रुरल क्षेत्रामध्ये काम करायला तयार आहेत. त्यामुळे ज्या, ज्या व्यक्तीने जे ज्ञान प्राप्त केलं आहे त्यामध्ये त्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि हा, अ, न्यायप्रविष्ट असताना असं सर्क्युलर काढणं हे गव्हर्नमेंटला बरोबर नव्हतं. न्यायाचा, न्यायालयाचा काय निवाडा येतो त्यानंतर त्यांनी डिसिजन घेतला असता तर एखाद्या वेळेस आपल्याला समजू शकलो असतो, पण घाई गर्दीमध्ये हा, अ, सर्क्युलर काढणं, एक महिन्यापूर्वीच हा सर्क्युलर रद्द झाला होता, परत विदिन वन मंथ त्यांनी परत काढला, हे कुठेतरी काहीतरी चुकतंय असं आमचं मत आहे. आणि आम्ही, अ, प्रत्येकजण वेगवेगळ्या रजिस्टरमध्ये नोंदणी ठेवावी असं आमचं मागणी आहे.
काय पुढची काय स्टेप असेल जर अशा प्रकारे हे जर गेलं तर?
आता आज आम्ही, अ, स्ट-, टोकन स्ट्राईक एक दिवसाची ओपीडी आम्ही बंद ठेवलेली आहे. आमचं अति दक्षता विभाग किंवा बाकीच्या एमर्जन्सी सर्व्हिसेस चालूच आहेत, पण जर आम्हाला, आम्हाला सरकार का-, कानाडोळा करत असेल आमच्या मागणीकडे तर आम्हाला याचं इंटेन्सिफाय करावे लागेल आणि पुढे त्याचा त्रास आम्हाच्या, आमच्यासोबत सामान्य रुग्णाला सुद्धा होईल.
पंचवीस तारीखला आम्ही आझाद मैदानमध्ये protest आणखीन करणार आहे. त्यावेळेला आम्ही पोस्टपोन पण करणार आहे.
सप्टेंबर सकाळी आठ वाजल्यापासून ते एकोणीस सप्टेंबर सकाळी आठ वाजेपर्यंत महाराष्ट्रभरातील डॉक्टरांनी एक दिवसीय संप पुकारला. या संपामुळे सरकारी तसेच खासगी रुग्णालयांमधील ओपीडी सेवा आणि नियोजित शस्त्रक्रिया पूर्णपणे ठप्प झाल्या. रुग्णांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागला, तर अनेकांना आपली अपॉइंटमेंट पुढे ढकलावी लागली. मात्र आपत्कालीन विभाग, आयसीयू आणि ambulance सेवा सुरू ठेवण्यात आल्या, जेणेकरून गंभीर रुग्णांचे जीव धोक्यात येऊ नयेत. आंदोलनामागचं मूळ कारण म्हणजे राज्य सरकारने पाच सप्टेंबर रोजी काढलेला आदेश. या आदेशानुसार एक वर्षाचा certificate course in modern pharmacology म्हणजेच सी सी एम पी पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडून नोंदणी देऊन मर्यादित अलोपॅथी औषधे लिहिण्याची परवानगी दिली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन आणि रेसिडेंट डॉक्टर्स याला ठाम विरोध करत आहेत. त्यांचा दावा आहे की पाच सव्वा पाच वर्षाचे एमबीबीएस शिक्षण एका वर्षाच्या कोर्समधून बदलता येणार नाही. अशा निर्णयामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होईल, निदान चुकण्याची शक्यता वाढेल आणि आधुनिक वैद्यकशास्त्राच्या दर्जावर परिणाम होईल. डॉक्टर संघटनांचा आरोप आहे की सरकारने हा निर्णय योग्य कायदेशीर प्रक्रिया न पाळता घेतला, कारण या विषयावर बॉम्बे हायकोर्टात अद्याप अंतिम निकाल आलेला नाही. डॉक्टरांचे म्हणणे आहे की या आदेशामुळे रुग्णांमध्ये गोंधळ वाढेल, वेगवेगळ्या दर्जाच्या डॉक्टरांची नोंदणी विविध काउन्सिलिंगकडून होईल आणि यामुळे लोकांचा विश्वासच डळमळीत होईल. महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्ससह अनेक संघटनांनी संपाला सक्रिय पाठिंबा दिलाय. रुग्ण सुरक्षा धोक्यात घालणारा हा निर्णय परत घ्या, अशी डॉक्टरांची ठाम भूमिका आहे. सरकारने मात्र आपल्या भूमिकेचे समर्थन केले आहे. ग्रामीण भागातील डॉक्टरांची टंचाई करून काढण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा दावा शासनाने केला आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने या नव्या सी सी एम पी डॉक्टरांची स्वतंत्र नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र इंडियन मेडिकल असोसिएशनने सरकारला सात दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. आदेश मागे घेतला नाही तर केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात आंदोलन छेडण्याचा इशारा डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे आगामी काळात ही लढाई आणखी तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रात झालेल्या या चोवीस तासांच्या संपामुळे रुग्णसेवा मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. मात्र डॉक्टरांची भूमिका ठाम आहे. रुग्ण सुरक्षा हीच आमची प्राथमिकता. सरकार आपले आदेश मागे घेते की संघर्ष अधिक तीव्र होतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.